नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाताना आपण पाहणार आहोत अकरा जून रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम मान्सूनचा विचार जर केला तर मान्सूनने आज थोडीशी प्रगती केली आहे असं I am डीने डिक्लेअर केलं. म्हणजे मान्सून हा मुंबई, याचबरोबर ठाणे, पालघर तसेच vidharbha, Marath vidharbha चा दक्षिण भाग, Marathwada चा दक्षिण भाग या भागामध्ये मान्सून हा पोहोचलेला पाहायला मिळाला. याचबरोबर उत्तर प्रदेश या भागामध्ये एक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. याचबरोबर अरुणाचल प्रदेश, गंगटोक तसेच सिक्कीमचा जो भाग हा भाग आहे या भागामध्ये एक एक सर्क्युलेशन तयार झालं आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये नवी दिल्ली, ग्वाल्हेर याचबरोबर अहमदाबाद या भागामध्ये एक सायस ट्रप रेषा तयार हो होणार आहे. याचबरोबर बंगालच्या उप सॉरी अरबी समुद्रामधून जे बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा अहमदाबाद मुंबईच्या उत्तरेकडे होईल, त्यामुळे या ठिकाणी पावसाची हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र जो उत्तरेकडील जी जी गरमी आहे त्यामध्ये थोडीशी सुधारणा होण्याची शक्यता आहे. याचबरोबर पंजाब हरियाणाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर राजस्थान उत्तरेकडील भाग, या तसेच नवी दिल्ली, याचबरोबर उत्तर प्रदेश, बिहार हा जो भाग आहे या भागामध्ये प्रचंड गरमी अजूनही नागरिकांना त्रास देत आहे. याचबरोबर Nagpur तसेच चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग असेल आणि भंडारा ग गडचिरोली या भागामध्ये उद्या टेम्परेचर थोडंसं जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Maharashtra चा विचार जर केला पश्चिम Maharashtra तील, याचबरोबर vidharbha, Marathwada चा दक्षिण भाग असेल या भागामध्ये आणि कर्नाटकचा जो उत्तरेकडील भाग या भागामध्ये ढगांची व्याप्ती वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळाली. याचबरोबर आपण जर बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागरामधून ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो ढगांचा गुच्छ आहे तो हळूहळू आता विशाखापट्टणम, भुवनेश्वर जो हा किनारपट्टी आहे या भागामध्ये सरकत आहे. म्हणजेच थोड्या चार ते ती पाच दिवसानंतर जर पाहिलं तर मान्सून हा उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या तीन ते चार दिवसानंतर राज्यामध्ये पावसाचे प्रमाण आहे ते हलकेफार कमी होण्याची शक्यता आहे. आपण येणाऱ्या चोवीस तासाचा पावसाचा विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी असल्या याच्यामध्ये रायगड, र रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण कोकण किनारपट्टी पावसाचा जोर हा कायम राहण्याची शक्यता आहे. याच्याबरोबर देवगड तसेच मालवण या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. बरोबर वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, खेड, दापोली, रत्नागिरी, याचबरोबर लांजा, राजापूर, देवरुख, चिपळूण, खेड या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता राहणार आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला अलिबाग पेणपासून दक्षिण भागाला म्हणजे म्हाळसापर्यंत, याचबरोबर मो मा माणगाव आणि रोहा या भागामध्येही हलक्या व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. मात्र जो पश्चिमेला पूर्वेकडील भाग आहे खालापूर तसेच पाली तसेच महाड या भागामध्ये ढगाळ वातावरण व मध्यम सरी व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबईचा विचार जर केला तर मुंबई ठा शहर उपनगर या भागामध्ये हलक्या व मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र भिवंडी, कल्याण, शहापूर, ठाणे याचबरोबर उल्हासनगर, मुरबाड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघरचा विचार जर केला पालघरमध्ये मात्र कोणत्याही स्वरूपात पावसाची शक्यता नाही. एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. पश्चिम Maharashtra चा विचार जर केला पश्चिम Maharashtra अहमदनगरमधील जो उत्तरेकडील भाग आहे अकोले, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, नेवासा, पारनेर, नगरचा हा भाग आहे, या भागामध्ये ढगाळ वातावरण हलकंच राहील, मात्र पावसाची शक्यता अजिबात नाही. याचबरोबर शेवगाव तसेच श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर पुण्याचा विचार जर केला तर पुण्यामध्ये वडगाव, याचबरोबर पौड, लोणावळा, खंडाळा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच दौंड, बारामती, सासवड आणि इंदापूर या भागांना मेघगर्जनेसह मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सातारा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये वाई, महाबळेश्वर असेल, पाटण, कराड, वडूज, दहिवडी, कोरेगाव या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला उद्याही त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर जतमध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल व काही भागामध्ये अतिमुसळधार पडेल. याच्यामध्ये शेगाव असेल, कोसारे असेल, बनाळे असेल, याचबरोबर संख तसेच उमदी याही भागामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर कवठेमहांकाळ संपूर्ण तालुका, मिरज संपूर्ण तालुका, तासगाव, आटपाडी, खानापूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाळवा आणि शिराचा जो पूर्वेकडील भाग आहे म्हणजे टाके, कासेगाव, वाटेगाव, पुणे या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच हलक्या पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता आहे. मात्र जो पश्चिमेकडील जो भाग आहे, जो चांदोली, अभयारण्य, मंदूर असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा जो पश्चिमेकडील भाग आहे म्हणजे घाटमाथ्याचा भाग आहे, त्याच्यामध्ये आजरा, चंदगड, ग भुदरगड, त्याचबरोबर राधानगरी, गगनबावडा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर सोलापूरमध्ये सोलापूर, अक्कलकोट, मंगळवेढा, पंढरपूर तसेच मोहोळ या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडेल व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर माढा, बार्शी, माळशिरस, कवनाळ या भागात ढगाळ वातावरण, मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर आपण जर वि vidharbha त सॉरी Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada मधील लातूर, नांदेडचा दक्षिण भाग, धाराशिव, धाराशिवमध्ये तुळजापूर, याचबरोबर उमरगा या भागामध्ये अतिजोरदार मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. याचबरोबर उस्मानाबाद, कळंब, भूम हा उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर संपूर्ण लातूर जिल्हा मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नांदेडचा विचार केला तर बिलोली, देवरुख, मुदखेड, कंधार, भोकर हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता व उत्तरेकडील जो भाग आहे या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर बीडचा विचार केला पाटोदा, बीड, जामखेड, केज, अंबेजोगाई हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर गेवराई तसेच आष्टी हा उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. एक दोन ठिकाणी त्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर परभणीचा दक्षिण भाग असेल, गंगाखेड, परभणी, हिंगोलीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण, एक दोन ठिकाणी लाईट पडण्याचीही शक्यता आहे. मात्र उत्तरेकडे जो भाग आहे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीचा उत्तर भाग, हिंगोलीचा उत्तर भाग या भागामध्ये पावसाची शक्यता ही खूप कमी आहे. कारण की मान्सून हा ठाणे, पालघर, मुंबई या पूर्व अहमदनगर दक्षिण जो भाग असेल, बीड, परभणी या भागामध्ये मान्सूनची रेषा आता सध्या पाहायला मिळते. त्यामुळे या भागामध्ये दक्षिणला जो पावसाची शक्यता. उत्तरेचा जर आपण जर विचार जर केला म्हणजेच Marathwada vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha मधील फक्त गडचिरोली या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस पडणार आहे. त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये अहेरी, सिंग, शिरोचना, इटापल्ली, चामोर्शी हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा, मात्र उर्वरित संपूर्ण vidharbha मध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. त्याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, Nagpur, चंद्र तसेच चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ हा संपूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. याचबरोबर या ठिकाणी टेम्परेचर हे ती अबोव चाळीस जाण्याची शक्यता आहे, एक दोन ते दोन ठिकाणी, बाकी बाकीच्या ठिकाणी मात्र छत्तीस ते अडतीस राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशमध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच नाशिक याही भागामध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. त्या भागामध्ये ढगाळ वातावरण मात्र राहू शकतो, म्हणजेच नाशिक, इगतपुरी, पेठ या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता ही फारच कमी आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.